भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात. द्वितीय वर्ष विभागाच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ. आपल्या स्वागताच्या निमित्ताने मी सर्वांचे हर्ष स्वागत करते. मी डॉक्टर प्रतिभा जाधव मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपले प्रास्ताविक.
असू दे सर, इथेच बोला, इथेच बोला. तर मी सातत्याने विद्यार्थी मित्रांनो तुमच्याशी बोलतच असते आणि आता पुन्हा बोलतेय. सगळ्यात आधी द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या सगळ्या सोहळ्यासाठी जी काही कष्ट आणि मेहनत घेतली त्यासाठी मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. विशेषतः वेदांतने लीडरशिप केली, नेतृत्व केलं आणि त्याच्या नेतृत्वात तो स्वतःही उभा होता सकाळपासून आणि त्यांनी एक सुंदर सजावट इथे केलेली आहे. तर हे क्षण तुमच्या हृदयाच्या तुम्ही बंदिस्त करून ठेवाल असे सुंदर आहेत, अविस्मरणीय आहेत. तर या स्वागत सोहळ्यासाठी प्रास्ताविकात सर्वप्रथम मी सांगेन ते म्हणजे एस वायच्या मुलांचं म्हणजे द्वितीय वर्ष कला या वर्गातील विद्यार्थ्यांचं मनोभावे या नवीन शैक्षणिक वर्षात मी स्वागत करते मराठी विभागाच्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्याही वतीने. आपल्याला वर्षभरात अनेक उपक्रम, उत्सव, कार्यक्रम घ्यायचे आहेत आणि शिकायचंही आहे, अभ्यासही करायचा आहे. आपला प्रत्येक दिवस नवीन दिवस नवीन काहीतरी आपल्या ओटीत ओंजळीत टाकून जात असतो. तुमची घ्यायची किती दानत आहे त्याच्यावर अवलंबून असतं तुम्ही काय स्वीकारता. उपस्थिती वाढली पाहिजे, कारण अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आम्ही जेव्हा शिकवतो ज्या दिवशी तुम्ही घरी राहता त्या दिवसाचं तुम्हाला स्फुरत नाही आणि पुन्हा त्याच्याशी जुळायला थोडे कष्ट पडतात. पश्चातापाची वेळ कुणावर येऊ नये असं बघा. तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचं एकच वर्ष आहे. एक वर्ष म्हणायला असतं रे, कारण ते शैक्षणिक वर्ष असतं. परंतु या सत्राचा जर तुम्ही हिशोब केला तर या सत्रात म्हणजे दिवाळीच्या सुट्टीपूर्वी किती महिने तुमच्या हातात, किती दिवस सांगा बरं मला. आता जुलै आहे, जुलै संपत आलाय, जुलैमध्ये आठ दिवस बाकी आहे, ऑगस्ट आहे, त्यातले रविवार वगळता किती दिवस तुमच्या हातात आहे? सप्टेंबर अख्खा महिना रविवार वजा जाता तुमच्या हातात फक्त दोन ते अडीच महिने आहेत. आणि मग दीपावलीची सुट्टी लागते आणि सुट्टीनंतर आला की लगेच तुमची पहिल्या सत्राची परीक्षा असते आणि दीपावलीपूर्वी तुमची अंतर्गत सत्र परीक्षा. तर तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार राहा या सगळ्या गोष्टींना, लक्षात घ्या. हा, आणि आपल्याकडे गेली दहा पंधरा वर्ष हे सुरू आहे. म्हणजे मी आले तसे, मी मला इथे चौदा पंधरा वर्ष झाली इथे सेवेत आहे. तर इथे आल्यापासून आम्ही प्रत्येक वर्षी नित्यनेमाने, म्हणजे कोरोनाचं वर्ष वगळता फक्त नित्यनेमाने मुलांना आनंद देण्यासाठी आणि त्यांना त्यांचं स्वागत करण्यासाठी स्वागत सोहळा आणि निरोप समारंभ दोन्ही. आपल्याकडची अशी प्रथा आहे की द्वितीय वर्षांचं स्वागत द्वितीय वर्षाच्या मुलांचं तृतीय वर्षाचे विद्यार्थी करतात आणि तृतीय वर्षाच्या मुलांचा निरोप समारंभ द्वितीय वर्षाचे विद्यार्थी करतात. म्हणजे हे सायकलच आहे. असं द्यायचं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हे सर्कल आहे. विंदांची कविता आहे सुंदरशी. तर तुम्ही अत्यंत मन लावून अभ्यास करा. आणि हा मी हे ह्या सत्राचा हिशोब सांगितला आणि पुढल्या सत्राचा तुम्ही पाहाल तर तसंच एकच एक दीड महिना मिळतो फक्त. कसा? डिसेंबरला तुमची परीक्षा, कॉलेज सुरू होतं, विद्यापीठाची परीक्षा जानेवारीच्या जवळजवळ पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालते. तुमची संपते असेल परंतु इतर वर्गांची सुरू असते, इतर फॅकल्टीची सुरू असते. त्यानंतर जानेवारीमध्ये आपलं स्नेहसंमेलन असतं, गॅदरिंग, त्यात आपले आठ दिवस जातात. तुम्ही कशात सहभाग घेतला असेल तर आधीचे दहा दिवस, नंतरचे दहा दिवस, म्हणजे तो महिना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च. तर आपल्याकडे फेब्रुवारी एंडिंगला लगेच इथे बारावीच्या परीक्षेची तयारी सुरू होते. तुमचं कॉलेज सकाळचं होतं, म्हणजे दुसऱ्या सत्रात फक्त पुन्हा तुम्हाला एक ते दीड महिना मिळतो. अधिक काळ तुम्हाला याच सत्रात मिळतो, त्याचा फायदा करून घ्या. आणि पुन्हा मार्चच्या शेवटी किंवा एप्रिलच्या सुरुवातीला तुमची परीक्षा सुरू होते आणि फेब्रुवारी मार्चला तुमची दुसऱ्या सत्राची अंतर्गत चाचणी होते. बघा बरं का, त्यात पण सायबरमध्ये फॉर्म भरायला जाणारे तुम्ही त्या काळात पुन्हा तुमची अनुपस्थिती वाढते. म्हणजे बघा, लिटरली मी म्हणते तुम्हाला दोन वर्ष, एक वर्ष, पण ते खरोखर अक्षरशः एक किंवा दोन वर्ष नाहीये. खूप कमी काळ तुम्ही या वर्गात बसणार आहात, खूप खूप कमी वेळ आपण एकमेकांच्या सानिध्यात येणार आहोत. तर तेही कशाला दौडा. म्हणून मी तुम्हाला म्हणाले की आहात तुम्ही याच गावातले आहात, आसपास आहात, तुमचा प्रवेश आहे. ज्यांचा प्रवेश नाही घेऊ शकले, जे टिकेटी लागलेत, विषय राहिले एफ वायचे, ते टीवायला येऊ शकले नाही, त्यांची शोकांतिका त्यांच्याच तोंडून ऐका तुम्ही की मला प्रवेश घ्यायचा आहे पण घेता येत नाही. आणि कारणीभूत तेच आहे. शिक्षक नेहमी म्हणतात शिका, या, काही अडचण असली तर आम्हाला विचारा. हम्म आता तुम्ही द्वितीय वर्षाची मुलं आणि तृतीय वर्षाची मुलं, द्वितीय वर्षाच्या मुलांना मी प्रथम वर्षातच विचारलं होतं तुमचा छंद काय आणि तुमचं ध्येय काय, आठवतं का? द्वितीय वर्ष तृतीय वर्षाच्या मुलांनी आपलं ध्येय निश्चित केलेलं आहे. मला ते तुम्ही मागच्या स्वागत सोहळ्याला इथं सांगितलेलं आहे, बरोबर? तुषार आठवत आहे? एमबीए करणार आहे तो, व्यावसायिक होणार आहे, त्याचा घरचा व्यवसाय, मला सगळं लक्षात आहे. आता तुम्ही तुम्ही दिलेल्या शब्दाला किती जागताय ते महत्वाचं आहे लक्षात घ्या. तुम्हाला इथून बाहेर पडल्यानंतर जे जे इतर फॅकल्टीला करता येतं ते ते सगळं करता येतं, हे मी वारंवार सांगते. आणि ह्या रोजगाराच्या संधी इथे लावलेल्या आहेत. म्हणजे कशाला कलेला जातो आणि कशाला मराठीला जातो असं म्हणणाऱ्यांच्या तोंडावर तुम्हाला हे सांगून चपराक लगवता येईल.
हा, तर हे सगळं आहे. तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा देते. आणि जाता जाता गुरु ठाकूर यांची कविता तुमच्या पुढे आहे. अडचणी तर खूप येतात रे, आणि मी तर म्हणते अडचणी आल्याच पाहिजे, त्या बळ देतात. धिंडकाचे घर असावे शेजारी.
असावे
अरे कोणीतरी कुचाळक्या केल्याच पाहिजे आपल्याविषयी, तेव्हाच आपण खडबडून जागा होतो. कुणीतरी जळलं पाहिजे आपल्यावर, एवढं चांगलं काम करा. कुणी कुणावर जळत नाही. काहीतरी विशेष उल्लेखनीय केलं आपण तरच आपल्याविषयी असूया, द्वेष, मत्सर लोकांमध्ये निर्माण होतो. तो व्हावा असं मी म्हणत नाहीये, पण तुम्ही एवढे चांगले व्हा, एवढे सत्वर राहा तुमच्या कार्यात, तुमच्या मार्गावर. अडचणींना घाबरून जाता कामा नये. ज्यांच्या ज्यांच्या वाट्याला संकट, अडथळे आणि अडचणी आले तीच माणसं मोठी झाली आहेत. हे इतिहास ओरडून ओरडून हे सांगतो आहे. गुरु ठाकूर म्हणतात, असं जगावं छाताडावर आव्हानाचं लावून अंतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. नको गुलाबी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन धरावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बहात्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. शेवटच्या ओळी, करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना. तुम्हाला मला आपण गेल्यानंतर मेल्यानंतर कुणी आठवणार नाही. का आठवावं? आपण काय केलंय असं उदात्त मोठं? आता सकाळी तुम्ही खाली पाहिलं असेल, कुणाची प्रतिमा लावली आहे कोर्टमध्ये? लोकमान्य टिळकांची. किती दशकं शतकं झाली रे त्यांना आपण आठवतो आहोत. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, राजा राममोहन राय, लाला लजपत राय, किती लोक आहेत, अनेक द्रष्टे आणि मोठी माणसं आहेत, त्यांना आजही आपण आठवतोय कारण त्यांनी तेवढं मोठं काम केलंय. आपण असं काहीतरी छोटंसं करून जाऊ आपल्या गावासाठी, पाड्यासाठी, वाड्यासाठी, वस्तीसाठी, तालुक्यासाठी, आणि त्याहून मोठं केलं तर वा क्या बात है. अभिमानाने आमची छाती फुलेल की सांगताना की हा माझा विद्यार्थी आहे म्हणून, ही माझी विद्यार्थिनी आहे म्हणून. हम्म? करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा साऱ्यांना जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आता मी प्रांजली ढेरे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त.
नमस्कार. खरं म्हणजे मॅडम सगळंच काही बोललेले आहेत, त्यामुळे मी वेगळं काय सांगणार आहे. अ, तरीसुद्धा मी मागच्या वर्षीपासून इथे आहे आणि अ, मी त्यांची कामाची पद्धत बघते आहे, त्यांच्याकडनं मीही खूप शिकते आहे. अ, त्यांचाच उत्साह एवढा असतो की ते बघून मग असं वाटतं की ठीक आहे, आपणही करूया. जसं मी म्हणाले, मी मॅडमकडनं पण खूप शिकते आहे, तसं मी तुमच्याकडनंही बरंच काही शिकते. म्हणजे अ, मला बऱ्याच गोष्टी तुमच्याकडनंही कळत असतात. त्यांनी सगळंच सांगितलंय, मी फक्त एवढं सांगेन की अ, हे तुमच्या आयुष्यातले सोनेरी दिवस आहेत. या तुमच्या ए- वयातनं तुम्ही तुम्ही आत्ता ज्या मानसिक, भावनिक ज्या ज्या परिस्थितीतनं जाताय त्या सगळ्या परिस्थितीतनं मी गेलेली आहे. हे मी यासाठी सांगतेय की या दोघांमध्ये मला वाटतं मी सगळ्यात लहान आहे, त्यामुळे मी जरा रिलेट करू शकते तुमच्यासोबत. तर हे गोल्डन डेज आहेत, सोनेरी दिवस आहेत, हे परत येत नाही. तुम्ही जितकं स्वतःला कॉलेजमध्ये इन्व्हॉल्व ठेवाल तेवढं तुम्हाला कॉलेजमधनं काही काही मिळत जाईल. कुठल्याही फॅकल्टीचं म्हणा, मी मराठीच्याच बाबतीत नाही बोलत आहे. जा आणि पॉलिटिक्सवाल्यांशी बोला, त्यांच्याकडनं काहीतरी नवीन मिळेल. घरी बसून जेव्हा काम असेल ऑफकोर्स तुम्ही थांबा घरी, पण जसं आपल्या लेक्चरमध्ये मी विचारलं होतं की काय करता तुम्ही घरी बसून, तर कोणाकडेही काहीही ठोस उत्तर नव्हतं की आम्ही हेच करतो. त्यामुळे मी परत सांगेन की हे दिवस एस वाय वाल्यांकडे एक वर्ष आहे, तो हिशोब पण मॅडमनी क्लिअर सांगितला. टी वाय वाल्यांकडे महिने आहेत असं मी म्हणेन. तुम्ही नंतर ठरवून म्हणालात भेटायचं एकमेकांना तरी ते भेटणं होणार नाही. त्यामुळे या दिवसांचा पूर्ण वापर करा, या दिवसांना इतकं चांगलं बनवा किंवा इतकी मेहनत करा की तुमचे पुढचे दिवस सोन्याचे जातील. आपण जे जसं करतो तेच पुढ्यात येत जातं. त्यामुळे हे तुमच्यावर आहे की या दोन वर्षांचा किंवा टी वाय वाल्यांना या एक वर्षाचा कसा सदुपयोग करून घ्यायचा. बाकी काहीही अडचण आली, कुठलीही असू द्या, शैक्षणिक, कौटुंबिक, आम्ही आहोतच. त्यामुळे या संपूर्ण वातावरणाचा, तुम्हाला इतकं चांगलं कॅम्पस, एवढी लायब्ररी मिळालेली आहे, त्याचा वापर करा. तुमच्याकडे हेच दिवस आहेत घडण्याचे पण आणि बिघडण्याचे पण. ते तुमच्यावर आहे की तुम्ही काय निवडताय. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. वर्षाची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे, पण आपण या वर्षात बरंच उपक्रम घेणार आहोत, आपण अभ्यासही करणार आहोत, मजाही करणार आहोत. त्यामुळे पण हे तुमच्या सहभागाशिवाय शक्य नाहीये. त्यामुळे आपण सगळेच मिळून या वर्षात अजून नवीन काय करता येईल त्याचा शोध घेऊया आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
मी प्राध्यापिक प्राध्यापक आहे.
संदीप म्हात्रे सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत मांडावे.
धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रतिभा जाधव मॅडम आणि सहकारी प्राजक्ता प्रांजली ढेरे मॅडम. मित्रांनो, ह्या भिंतींकडे बघितलं की मला अजूनही आमच्या कॉलेजच्या दिवसांचा वास येतो. आणि बोलता बोलता रणशूर मगाशी त्याला विचारलं की तू कोण, कोण मी रूमले होता. मग त्याला म्हटलं की तू दीपक रणशूरला ओळखतोस का रे? तर तो म्हटलं की माझे चुलते ते. म्हणजे एवढे त्या वेळेपासून आम्ही सोबत होतो, फक्त तीनच वर्ष सोबत होतो, पण आजही ती मैत्री घट्ट टिकून आहे. आणि आजही आम्हाला वाटतं की यावं भेटावं, पण काय झालं की संसाराच्या व्यापामध्ये जो तो ज्याच्या त्याच्या मार्गाला गेला आणि हा वेळ पुरत नाही. आणि त्यावेळेस आम्हाला सांगायला दाखले सर होते की काही करा पण तुम्ही वाचन करा, अभ्यास करा आणि कुठलंही क्षेत्र निवडा, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही एक नंबरचे व्हा. कुठलाही क्षेत्र निवडा, तुम्ही चोरी जरी करायला निवडलं तर तुम्ही एक नंबरचे चोर झाले पाहिजे. काहीही निवडा पण त्या क्षेत्रामधलं तुम्हाला तज्ञ होता आलंच पाहिजे आणि झालंच पाहिजे. मग तुम्ही मराठी विषय घेतला म्हणून आपण हलक्या दर्जाचे असं काही मानायचं काम नाही, कारण कुठलाही विषय घेतला तो विषय राहतो आणि त्याच्यामधून ज्ञान घेणं हे आपलं प्रथम प्रथम कर्तव्य असलं पाहिजे. कारण कुठलाही विषय तुम्हाला बाजूला करत नाही, तो तुम्हाला ज्ञान देण्याचंच काम करतो. फक्त तुम्ही तुम्हाला घेण्यासाठी तुमच्याकडे ते डोळे अपेक्षित आहेत. कारण तुम्ही काय घेणार? आता बघा की मराठी विषय घेतल्यानंतर बरेच लोक सांगतात की कादंबऱ्या वाचा, पण आपल्याला ह्या व्यवहार व्यापातून आजकाल वेळच उरलेला नाही, कारण आपल्याकडे मोबाईल नावाचं साधन आलं, त्याने आपला सगळा वेळ व्यापून घेतला आहे. आणि आजही आपल्या पोरांना पुण्या मुंबईमधले पोरं भा भारी पडतात, कारण का की त्यांनी स्वतःला लायब्ररीमध्ये कोंडून घेतलंय, त्यांनी त्यांचं लक्ष निश्चित केलंय की मला काय व्हायचं. आणि हेच जर तुम्ही केलं तर तुम्ही त्या तुम्ही ठरवलेल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यास तुम्हाला वेळ लागणार नाही. कारण ही तीन वर्षे F Y S Y T Y, जर एफ वायला आल्यानंतर जर तुम्ही ठरवलं की मला पी एस I व्हायचं किंवा स्पर्धा परीक्षा द्यायची किंवा आणखीन काही करायचं, तर ह्या तीन वर्षात तुम्ही करू शकता. कारण ह्या तीन वर्षामध्ये तुम्हाला जेवढा वेळ मिळतो ना एक्स्ट्रा, तर तेवढा वेळ तुम्हाला पुढे तुमच्या जीवनामध्ये गेल्यानंतर मिळत नाही. कारण का की तुमच्या पाठीमागे संसार नावाची गोष्ट लागलेली असते आणि कदाचित माझ्या मते मुलींच्या मागे सगळ्यात अगोदर संसार नावाची गोष्ट लागते आणि त्यानंतर मुलांचा नंबर येतो. आणि काय झालं की हल्ली मुलींची संख्या कमी झाल्यामुळे मुलांच्या पाठीमागे संसार लागण्याची वेळ थोडीशी पुढे चालली आहे. कारण आता मी बघतो की आमच्या गावामध्ये कमीत कमी पस्तीस ते चा तीस ते पस्तीसच्या दरम्यानची बरीच मुलं आहे की त्यांचं लग्नाचं वय टळून गेलंय, पण लग्न होत नाही. कारण का की त्यांच्यापाशी जीवन जगत असताना त्यांनी ज्या वेळेस करायचे दिवस होते त्यावेळेस त्यांनी ध्येय ठेवलंच नाही आणि ते ध्येय न ठेवल्यामुळं त्यांची आज परिस्थिती ना घर का ना घाट का. कारण शेती करतात तर तिथेही उत्पन्न होत नाही. आणि बघा की तुम्ही काहीतरी कराल, तुमच्यापाशी काहीतरी स्किल असेल तर तुम्हाला महत्व आहे. कारण तुम्हाला महत्व केव्हा प्राप्त होतं, जेव्हा तुमच्याजवळ पैसा असेल किंवा तुमच्याजवळ काहीतरी स्किल असेल, तुमच्याजवळ काहीतरी कला असेल, तेव्हाच तुम्हाला महत्व प्राप्त होतं. आणि स्वतःच स्वतःचं महत्व वाढवायचं असेल ना तर तुम्हाला एखादं स्किल, एखादं कौशल्य तुम्हाला प्राप्त करून घ्यावंच लागेल, हे लक्षात घ्या. तेव्हाच तुमचं स्वतःचं महत्व वाढतं. कारण आपण जगाला मोठं म्हणण्यापेक्षा जगाने आपल्याला मोठं म्हणणं गरजेचं असतं आणि ते मोठं म्हणण्यासाठी आपला वर्तमान काळ आपल्याला जाळून घ्यावा लागतो, आपलं ध्येय ठरवलेलं असतं त्याच्यासाठी, हे लक्षात घ्या. कारण त्याचाच विचार आपल्या डोळ्यात असणं गरजेचं आहे. आणि हे तुम्हाला हे तीन सुवर्ण दिवस आहे, मॅडमने सांगितलं की खरंच ते सुवर्ण दिवस आहे. ह्या तीन वर्षामध्ये जे काही करू शकतो ना तुम्ही ते पुढील आयुष्यामध्ये करू शकत नाही. कारण तुम्ही स्पर्धा परीक्षेचं ध्येय ठेवा किंवा आणखी कुठलंही ध्येय ठेवा किंवा व्यावसायिक व्हायचं ध्येय ठेवा, कारण ह्या तीन वर्षांमध्ये तुम्हाला ते प्राप्त करता येतं. कारण जसजसं तुमचं आयुष्य वाढत जातं तसतशा तुमच्या लोकांकडनं अपेक्षा वाढत जातात, आईकडनं अपेक्षा वाढते, वडिलांकडनं अपेक्षा वाढते, जसं तुम्ही मोठे होत जातात तसं. पण एकवीस वर्षाचे होईपर्यंत तुमच्याकडनं फार कमी अपेक्षा असतात, लक्षात घ्या. म्हणून स्वतःला ओळखा आणि स्वतःची ओळख निर्माण हा निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आणि हे तुमच्याच हातात आहे. मी येऊन तुमची ओळख निर्माण करू शकणार नाही, तुम्हालाच तुमची ओळख निर्माण करावी लागेल. ठीक आहे, एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
भूषण, बोलून घे ना तू.
धन्यवाद सर. तुम्ही सगळ्यांनी विशेष स्तरावर मराठी हा विषय घेऊन आणि आज आपल्या सग सगळेच्या सगळे या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत.
हो.
तुम तुमचे मी पुन्हा एकदा स्वागत करते.
हो.
तुम्ही मनोगत व्यक्त मनोगत एक ऐकण्यास तुम्ही उत्सुक झालेला आहोत. तरी पण मी मंचावर आमंत्रित करते देवरे सर.
तू काय कर आता, ती वही घेऊन तू जागेवरूनच अनाऊन्स कर, प्रत्येक मुलगा येऊन इथे बोलेल आता.
नमस्कार, मी देवडे साक्षी सोमनाथ. मी आता एस वाय म्हणजेच मराठी स्पेशल घेतलेला आहे आणि माझा तो एफ वायपासूनच होता. मराठी स्पेशल घेण्यामागची बरीच कारणं आहेत, पण त्यातली मी थोडीफार महत्त्वाची कारणं तुम्हाला नक्कीच सांगेल. पण त्याआधी हे सांगते, तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती, पण मग आपण ज्या कला शाखेला एकदम खालचा दर्जा देतो ना, म्हणजे मी बारावी सायन्स केलेला आहे आणि ज्यांना माहिती आहे की मी बारावी सायन्स केलं आहे त्या ते आता सध्या विचारता की तू म्हणजे काय करतेस पुढे, सांगितलं की आर्ट्सला आहे, ते कोणत्या नजरेने बघता माहिती नाही, त्यांच्याकडे एवढे प्रश्न उपलब्ध असतात पण ते एकही विचारत नाही. आणि मीही त्यांना कधी उत्तर दिलं नाही की मी कशासाठी घेतलेलं आहे कला शाखा आणि मी ती का निवडली आहे. पण तरी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंतच्या अहवालानुसार बावन्न टक्के विद्यार्थी हे कला शाखेमधून शिक्षण घेत आहे. पण म्हणजे लोकांना, खेड्यातल्या लोकांना तरी फक्त एवढंच माहिती असतं की आर्ट्स म्हणजे एकदम खालच्या दर्जाचं शिक्षण असतं आणि जे आता सध्या इंजिनिअरिंग वगैरे करतायत, एक काळ असतो की सगळेजण इंजिनिअरिंगला जातात, पण आता आपल्या सध्या सध्याचा जो काळ आहे ते सर्वजण बी सी एसला जातात. तुम्ही आपल्या कॉलेजचंच उदाहरण घेऊ शकता. एवढे एवढे विद्यार्थी बी सी एसला आहेत की म्हणजे त्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरसुद्धा नाही इतकी प्रॅक्टिकल करू शकतील इतकेसे, पण आता उपलब्ध करून दिलेत कॉलेजने. तर मी मराठी विभागाकडे येण्याचं पहिलं कारण म्हणजे मराठी विभागामध्ये विचारांना मिळणारी चालना. म्हणजे जेव्हा शिक्षक शिकवता, इतर विषयांचं नाही माहिती, पण मग जेव्हा शिक्षक शिकवता आणि एखाद्या कादंबरीचं किंवा मग जे शब्द आपल्याला जीवन जगताना माहिती असतात, म्हणजे भावना असेल किंवा मग इतरही भरपूर शब्द आहेत जे मराठीतले, त्यांचा अर्थ आपल्याला अजूनही माहिती नाही आणि तो मराठी मराठी शिकत असताना नक्कीच मला माहिती झाला. लेक्चर होऊन आता आमचे दहा पंधरा लेक्चर झाले असतील, पण त्या लेक्चरमध्ये एक अनुभव आला. जर तुम्हाला विचार करण्याची क्षमता असेल तरच मी म्हणेल तुम्ही मराठी मराठी स्पेशल घेऊ शकता. कारण जेव्हा मॅ प्रांजली मॅम शिकवतात तेव्हा म्हणजे आपल्यालाच प्रश्न पडतो की आता शिकवले, आता पुढचा प्रश्न काय असेल, आपल्यालाच प्रश्न पडतो पुढचा प्रश्न काय असेल की मॅम तो विचारतील आणि उत्तर नाही आलं तर म्हणजे मॅम काही करत नाही, पण तरीही आपल्यालाच असं वाटतं की उत्तर आलं नाही, आपण इतक्या साध्या गोष्टीचा विचार करू शकत नाही.
पुढे घेऊ शकतो.
आणि दुसरं कारण म्हणजे सध्या तर मी स्पर्धा परीक्षांची तयारी करते, त्यामुळे मराठी विभागाकडे माझा कल नक्कीच असेल राहिला आहे. आणि मी ह्या कॉलेजला आणि इथल्या शिक्षकांना आणि त्यासोबत स्पेशल म्हणजे मराठी विभागाच्या शिक्षकांना शुभ्र ताऱ्याची उपमा नक्कीच देईल की जो माझ्या हृदयामध्ये कायम एक त्याचं स्पेसिफिक स्थान असेल. धन्यवाद.
वा. मॅडम मदत करूया. समृद्धी, तू मागे जाऊन बस. हो ना.
सेपरेट.
नमस्कार, माझे नाव अश्विनी शिंदे आहे. मी आता एस वाय बी एमध्ये शिकते. मला मराठी का घेतला? मला तो मराठी खूप आवडतो. त्याचे कथा कथा कादंबरी, कविता ऐकायला पण आवडते आणि वाचायला पण आवडते.
धन्यवाद समृद्धी.
मोरे समृद्धी. मोरे समृद्धी.
तिथूनच बोलते का? तिथूनच बोल बोल. हा समृद्धी, तिकडे घे रे कॅमेरा. समृद्धी तिथून बोल, दोन शब्द बोल समृद्धी. हा तिकडे कर कॅमेरा. हा ती बोलेल ना, बोलेल. हा उभी राहा समृद्धी, किंवा जागेवरूनच बोल. हा बरं, पुढचं नाव?
आढाव श्रद्धा.
श्रद्धा. कोण आहे? चल रस्ता दे तिला. चला आढाव श्रद्धा, चल लवकर समोर. अगं उठ पटकन, इथे ये आणि तुला काय दोन शब्दात बोलायचंय ते बोल.
तुझं नाव तरी सांग इथे.
हा तू इथे, तुझं नाव सांग. तुझं नाव काय बघू, तुला बोलता येतं का?
मला
हम्म.
माझे नाव आढाव श्रद्धा.
हम्म. का आली तू मराठीला?
मला मराठी शिकायला खूप आवडतो. मराठी विषय, यात खूप काही शिकण्यासारखं आहे.
हम्म. बोलायला पण शिकायचं थोडं थोडं. हा श्रद्धा,
ठीक आहे सर, thank you.
Stage daring आला पाहिजे. ही सुरुवात असते मंचावर येण्याची.
पवार आदित्य.
प्रणिता का? नाही, आदित्य.
असं माहिती नाही.
माझे नाव आदित्य पवार. मी एस वायला एफ वायपासूनच मराठी विषय हा मला खूप आवडायचा, कारण की मॅडमांची शिकवायची कलाच वेगळी. मॅडम शिकवतात अशा की मुलांना एकदम हसत खेळत शिकवतात असतात. त्यामुळे मला हा मराठी विषय खूप आवडतो, म्हणून मी मराठी विषय घेतला. धन्यवाद.
गारे शुभम.
शुभ.
माझे नाव गाणे शुभम बापू. एस एस वायपासून हा विषय घेतला आहे मी मराठी, नाही, एफ वायपासून, सॉरी, एफ वायपासून मराठी विषय घेतला आहे.
हम्म.
एस वाय स्पेशल घेतला त्याचे कारण मराठी विषयामध्ये कथा, कादंबरी, नवीन गोष्टी अनुभवायला भेटतात.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद. पवार प्रणिता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार मॅम. तर मी आता एस वायला म्हणजे एफ वायला माझा मेजर विषय होता मराठी आणि मला मराठी घ्यायचाच होता, कारण तुम्ही खूप सपोर्टेबल आहे मॅम. दोन्ही पण सरांचा तर काही मला अजून अनुभव आलेला नाही, पण तुम्ही खूप खूप सपोर्टेबल आहे हे मी गर्वाने सांगू शकते.
चांगला.
आणि तुम्हाला एक दिवस गर्व होईल माझ्यावर की माझी मराठीची विद्यार्थी काहीतरी झालेली असं मी नक्कीच.
क्या बात है! त्या क्षणाची त्या क्षणाची मी वाट बघते उद्या.
धन्यवाद प्रणिता. गारे श्रेया.
गांधी.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित माझे गुरुजन वर्ग आणि समोर बसलेल्या माझ्या बंधू बहिणींनो, आज तेवीस जुलै एस वाय बी एच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत सोहळा, त्यासाठी मी माझे जे सिनियर आहेत त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी आमचा स्वागत सोहळा केला, त्याबद्दल मनामध्ये खूप आनंद होत आहे. तर मी श्रेया गांजे, मी एफ वायला असं असतानाच असं ठरवलं होतं की मी मराठीच घेणार आणि मॅम आणि माझे जे गुरुजन वर्ग आहे ते मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. त्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये खूप सपोर्ट असतो आणि मराठी विषयातून खूप सारं शिकण्यासारखं आहे. कथा, कादंबऱ्या यांचं वाचन होतं किंवा त्यातून आपल्याला खूप सारे अनुभव येतात. आणि स्पर्धा परीक्षाकडे लक्ष द्यायचं ठरलं तर मराठी हा विषय खूप युजेबल आहे. Thank you.
धन्यवाद श्रेया. नाईक प्रसाद.
नाही आलं.
नाईक प्रसाद.
कोण?
नाईक प्रसाद.
हा, पुढे पुढे कोण आहे?
पुढे.
बर, तुम्ही दोघे टी वायला रणशी. ठीक आहे. आभार प्रदर्शन. उत्स्फूर्तपणे आपण वेदांताचं मनोगत घेऊया इथे की त्याला हे सगळं करताना कसं वाटलं, काय वाटलं.
नाही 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 मी नाही, मी पुढच्या वेळेस मॅम.
हा वेदांत,
नाही नाही. नाही नाही नाही.
तृतीय वर्षाचा कोणी विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने इच्छुक आहे का बोलायला?
भूषण बच्छाव बोलायचं आहे तो.
हा, एकमेकांची नावं सुचवा.
तो गाडीवरच मला म्हणे मला बोलायचं नाही.
ठीक आहे.
नावे सुचवू नका एकमेकांची आणि उत्स्फूर्तपणे जर ज्याला वाटलं ना तर त्यांनी खरंच या, कारण
आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शन.
नाही ना ते
ही संधी आहे तुम्हाला इथं येऊन पुढं बोलायची, कारण तुम्हाला पुढं आयुष्यात बरंच बोलायचं आहे.
वेदांत, तू छान बोलशील वेदांत. आणि तू
मी पुढच्या वेळेस बोलू मॅम, मी आज अं, मला
बरं, मी पुढच्या वेळेस एक तास ऐकेन तुला.
हो ठीक आहे.
हा हा.
चला तर आपण वळूया आभार प्रदर्शनाकडे. आपल्या शिक्षकांनी आपले आपल्याला त्यांच्या भाषणातून मा बहुमोल मार्गदर्शन केले, त्यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच डॉक्टर प्रतिभा जाधव मॅडम यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेऊन आयोजन केले, त्यांचे पण मी आभार मानते. उपस्थित.
Dhere madam, Hapte sir यांचे पण मी मनापासून आभार मानते. या स्वागत समारंभाच्या निमित्ताने सर्व एस वाय टी वायच्या विद्यार्थ्यांचे मी
स्वागत करते. बरं, बंद केलं.